हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. वर्तुळ, वर्तुळाचा परीघ आणि क्षेत्रफळ या घटकावरील आपण नमुना प्रश्न पाहत आहोत. पहा, या ठिकाणी गणित लिहून घ्या. एका चाकाचे चार पॉईंट चार किलोमीटर अंतरात दोन हजार पाचशे फेरे होतात, तर त्या चाकाचा व्यास किती? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, चार पॉईंट चार किलोमीटर अंतरामध्ये दोन हजार पाचशे फेरे होतात, म्हणजेच एका फेऱ्यामध्ये चाक किती अंतर जातं? दोन हजार पाचशे फेऱ्यामध्ये चार पॉईंट चार किलोमीटर अंतर जातं. मग एका फेरीमध्ये किती जातं हे कसं काढायचं? तर अंतर भागिले फेरे. आता हे चार पॉईंट चार किलोमीटर आहेत, किलोमीटरचे आपल्याला मीटर करावे लागतील आणि चार पॉईंट चारला दोन हजार पाचशेने भाग जाणार नाही आणि गेलं तर त्याचं उत्तर जे आहे ते दशांश चिन्हामध्ये खूप येईल. मग या ठिकाणी आपण किलोमीटरचे मीटर करूया. किलोमीटरचे मीटर कशा पद्धतीने आपण करतो? मीटर, डेका, हेक्टो आणि किलो. या ठिकाणी पूर्ण किलो आहे चार, म्हणजे चार पॉईंट चार किलोमीटर झाले आणि त्याचे मीटर केले तर चार हजार चारशे होतात. म्हणजे चार हजार चारशे मीटर अंतरामध्ये दोन हजार पाचशे फेरे. आता एका फेरीमध्ये किती होतं पहा, म्हणजे चार हजार चारशे भागिले दोन हजार पाचशे केलं, दोन शून्याला दोन शून्य गेले, चव्वेचाळीस भागिले पंचवीस केलं तर या ठिकाणी पंचवीस एके पंचवीस राहिले, उरले बाकी पंचवीस नऊ चौतीस एकोणीस, एकोणीसवर मानाचा शून्य घेतला एकशे नव्वद, पंचवीस सत्ता पंच्याहत्तर असे एकशे नव्वदमधून एकशे पंच्याहत्तर गेले पंधरा, पंधरावर शून्य घेतला एकशे पन्नास, पंचवीस सक दीडशे, म्हणजे एक दशमलव चिन्ह सात सहा मीटर एका फेरीमध्ये होतं. आता या मीटरचे आपल्याला सेंटीमीटरमध्ये करू, कारण आपले जे पर्याय आहेत हे पर्यायाकडे लक्ष पाहिजे आपलं. सुरुवातीला जरी तुम्ही मीटरचे सेंटीमीटर केले असते तरी चाललं असतं, कारण पर्याय सगळे सेंटीमीटरमध्ये आहेत. याकडे आपलं लक्ष असायला हवं होतं. मी एक पॉईंट शहात्तर मीटर आहेत त्याचे सेंटीमीटर, मिलीचं घर आखण्याची गरज नाही, सेंटी, डेसी आणि मीटर.
मग पूर्ण किती आहेत? एक दशांश चिन्ह सात सहा मीटर. सेंटीमीटर केले तर एकशे शहात्तर सेंटीमीटर. म्हणजे एका फेरीमध्ये ते चाक एकशे शहात्तर सेंटीमीटर जाते. याचा अर्थ एकशे शहात्तर सेंटीमीटर त्या व चाकाचा परिघ आहे. मग परिघावरून आपल्याला व्यास काढायचा आहे. मग परिघाचं काय सूत्र आहे? परिघ बरोबर पाय डी, परिघ बरोबर पाय डी. मग या ठिकाणी परिघ दिलेला एकशे शहात्तर, बावीस अंश छेद सात गुणिले डी. आता डीला मोकळा करा, म्हणजे डी बरोबर काय येईल? हे भागिले सात आहे तिकडे गुणिले एकशे शहात्तर गुणिले सात भागिले बावीस, बावीस एके बावीस, बावीस आठ शहात्तर असे सात आठी छप्पन्न सेंटीमीटर हा त्या चाकाचा व्यास येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण या उत्तरापर्यंत पर्याय क्रमांक एक उत्तर येईल. आता हुशार मुलगा असताना तर त्याने हे पटकन केलं असतं की चार हजार चारशे चार किलोमीटर आणि चारशे मीटर आहेत, त्याचे लगेच त्याने पर्याय सेंटीमीटरमध्ये आहेत म्हणजे की त्यांनी या ठिकाणी लगेच सेंटी डेसी आणि मीटर केलं असतं. म्हणजे याचे उत्तर आलेलं असतं चार लाख चाळीस हजार सेंटीमीटर एवढं अंतर आहे. चार लाख चाळीस हजार सेंटीमीटर. पहा अगदी सोपं असतं, फक्त हे समजून घेण्याचं असतं. चार लाख चाळीस हजार भागिले दोन हजार पाचशे, दोन शून्य गेले. पहा पंचवीस एके पंचवीस, एकोणीस राहिले, एकोणीसवर नऊ घेतले एकशे नव्वद, पंचवीस सत्ता पंच्याहत्तर असे राहिले पंधरा, पंधरा शून्य घेतले एकशे पन्नास, पंचवीस सौ दीडशे, म्हणजे एकशे शहात्तर सेंटीमीटर लगेच त्याचं उत्तर आलं असतं. आता एकशे शहात्तरवरनं हे परिघाचं सूत्र वापरण्याऐवजी तुम्हाला काय लक्षात ठेवायला सांगितलंय? लक्षात ठेवायचं काय? सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न आणि छत्तीस. सात सेंटीमीटर त्रिज्या, चौदा सेंटीमीटर व्यास, चव्वेचाळीस सेंटीमीटर परिघ, एकशे चोपन्न चौरस क्षेत्रफळ आणि छत्तीस सेंटीमीटर अर्धवर्तुळाचा परिमिती. मग आपल्याला इथं काय दिलेलं आहे पहा, आपल्याला छप्पन्न दिलेलं आहे, परिघ आहे, मग चव्वेचाळीसची छप्पन्न, हे काय झालं? चौपट झाली, इथे चौपट झाली, इथे चौपट, त्रिज्या अठ्ठावीस येणार आहे.
चव्वेचाळीस चौक एकशे शहात्तर होतात ना. हां, ही चव्वेचाळीसची चौपट झाली, परिघाची चौपट झाली, त्रिज्येची चौपट, वर्तुळ व्यासाची चौपट. म्हणजे काय आलं आपल्याला, काय विचारलंय? व्यास. व्यास किती आला? छप्पन्न. म्हणजे एवढ्या वेगाने दोन ओळीमध्ये हे गणित आपल्याला सोडवता आलं पाहिजे. लिहून घ्या पटपट, कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट आपल्याला बेसिक पद्धतीने तुम्ही गेला काय हरकत नाही. सुरुवातीला आत्ता शिकताना बेसिक पद्धतीने शिकलंही पाहिजे, परंतु जेव्हा त्याचं इम्प्लिमेंटेशन करणार, प्रत्यक्ष वापर करणार, तेव्हा मात्र स्पीड आलं पाहिजे. स्पीड येण्यासाठी बेसिक कॉन्सेप्ट जर क्लिअर असतील आपले तर आपल्याला प्रत्येक गोष्ट गतीने करता येते. मग डायरेक्ट याच्यावरनं याच्यावरनं डायरेक्ट इथे उडी आणि याच्यावरून डायरेक्ट इथे उडी, बस दोनच ओळीमध्ये गणित. चला पुढील प्रश्न घेऊया विद्यार्थी मित्रांनो. चला पुढील प्रश्न पहा. आपण एक काम करूया, पुढला प्रश्न घेऊया, नंतर हा प्रश्न घेऊया. ओके, पहा, एका अर्धवर्तुळाकृती चकतीचा व्यास बेचाळीस सेंटीमीटर आहे तर त्याची परिमिती किती? आता अर्धवर्तुळाकृती चकती म्हणजे काय असतं हे समजून घ्या. ही अर्धवर्तुळाकृती चकती या पद्धतीने, आणि त्याची परिमिती विचारली, व्यास दिलेला आहे बेचाळीस, म्हणजे त्रिज्या असणारे एकवीस आणि व्यास दिलेला आहे संपूर्ण बेचाळीस. या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. ओके, आता त्याची परिमिती काढायची. परिमिती काढायची म्हणजे काय करावं लागेल? अगोदर परिघ काढावा लागेल. मग पूर्ण परिघ काढून त्यात निम्मा करावा लागेल. मग परिघाचं सूत्र काय? परिघ बरोबर पाय डी. ओके, पाय डी सूत्र वापरलं. प बावीस अंश छेद सात गुणिले डायमीटर किती दिलेला आहे? बेचाळ. सात सकून बेचाळ, बावीस सक एकशे बत्तीस. हा संपूर्ण वर्तुळाचा आला, भागिले दोन केले म्हणजे किती येईल? बेसक बारा, बेसक बारा, सहासष्ट सेंटीमीटर. ही काय आला परिघ, फक्त एवढाच आलं, हे एवढंच आलं. आता त्याच्यामध्ये हे पण ॲड केलं पाहिजे. म्हणजे सहासष्ट अधिक बेचाळीस, उत्तर काय येणार आहे? सहा दोन आठ, सहा चार दहा, एकशे आठ सेंटीमीटर ही त्याची परिमिती येणार आहे. ओके, म्हणजे या पद्धतीनं आपण हे गणित सोडवलं. आता हे जर गणित आपण वेगळ्या पद्धतीनं सोडवलं असतं तर कसं सोडवता आलं असतं पहा. मी तुम्हाला काय पाठ करायला सांगितलंय? सात चौदा, चव्वेचाळीस, एकशे चोपन्न, छत्तीस. सात सेंटीमीटर त्रिज्या, चौदा सेंटीमीटर व्यास, चव्वेचाळीस सेंटीमीटर परीघ, एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ आणि छत्तीस सेंटीमीटर परिमिती. आता व्यास किती दिला आहे? बेचाळीस. म्हणजे चौ व्यास कुठं आहे म्हणजे इथे हे लक्षात घ्या, फक्त कुठं लिहायचं आहे. व्यासच्या खाली व्यास लिहा. किती पट आहे हो ही? ही किती पट आहे? तीन पट. इथे तीन पट करा. आपल्याला अर्धवर्तुळाची विचारली, छत्तीस त्रिक एकशे आठ. काय आलं अर्धवर्तुळाची परिमिती? एकशे आठ. किती ओळीत झालं गणित? एका ओळीचं गणित आहे. हे सर्व करत बसण्याची गरज नाही. याचा अर्थ माहीत नाही असं नाही, हे आपल्याला आलं पाहिजे आणि हे आल्यानंतर ही पद्धत वापरायची, ज्याद्वारे एका ओळीमध्ये दोन ओळीमध्ये आपल्याला गणित पूर्ण झालं पाहिजे. लिहून घ्या पटपट. आणि पहा, साध्या सोप्या असतात हो ट्रिक्स, काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. जे जे हुशार मुलं असतात ती या पद्धतीनं करतात अभ्यास, ते उगाच फापट पसारा करत नाहीत. म्हणजे करण्यामध्ये एक पद्धत असते, ट्रिक्स असते, त्या ट्रिक्सचा ते वापर करतात. म्हणजे इतर मुलांनी केलं ते चुकीचं आहे का, त्यांनी केलं ते चुकीचं आहे का? नाही, इतर मुलांनी केले तेही बरोबर आहे, त्या हुशार विद्यार्थ्यांनी केलं तेही बरोबर आहे. मग त्याला हे सगळं येतं आहे, त्यामुळे त्यांनी ती पद्धत वापरली. त्याला हे सगळ्या गोष्टी समजून सांगायला येणार आहेत. म्हणजे या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. प्रत्येक गोष्ट आपल्याला व्यवस्थित समजून सांगता आली पाहिजे, तेव्हा या पद्धती वापरायच्या असतात. चला पुढील प्रश्न पहा, आपण तो मागे सोडला होता. आता अर्धवर्तुळाकृती चकतीची परिमिती बहात्तर सेंटीमीटर आहे, तर त्या चकतीची त्रिज्या किती? आता पहा, परिमिती बहात्तर दिलेली. आता आपल्याला आता ते सूत्र लक्षात नाही आहे, आपण समजून घेऊया. तर सर्वसाधारण मुलाला किती वेळ लागेल आणि कसं सोडवावं लागेल पहा. इथे पर्याय कट पद्धत वापरण्याशिवाय पर्याय नाही. ओके, हे पर्याय उदाहरणार्थ सात सेंटीमीटर त्रिज्या आपण जर घेतली, गणितामध्ये आपल्याला पर्याय कट वापरू आपण. सात सेंटीमीटर त्रिज्या असेल तर त्या चकतीची अर्धवर्तुळाकार चकतीची परिमिती किती आहे? अर्धवर्तुळाकृती चकती आहे, त्रिज्या सात आहे, म्हणजे व्यास चौदा येणार आहे. मग आपल्याला पूर्ण वर्तुळाचा पहिल्यांदा काढावा लागेल. मग पूर्ण वर्तुळाची परीघ, मग वर पूर्ण वर्तुळाचा परीघ बरोबर काय सूत्र आहे? परीघ बरोबर पाय डी.
पाय डी. आपण इथं ही त्रिज्या मानलेली सात, म्हणजे प डायमीटर किती येणार आहे? व्यास चौदा येणार आहे. म्हणजे बावीस अंश छेद सात गुणिले डायमीटर चौदा, सात एके सात, सात दुने चौदा, म्हणजे बावीस दुने किती आले? चव्वेचाळीस. ही काय आली? पूर्ण वर्तुळाचा परिघ आला भागिले दोन, म्हणजे बावीस. हे काय आलं? अर्धवर्तुळाचा फक्त बाहेरील परिघ एवढाच आला आहे. आपल्याला व्यास पण त्याच्यामध्ये ॲड करावं लागेल. व्यास चौदा ॲड केला तर उत्तर येणार आहे छत्तीस सेंटीमीटर. ही अर्धवर्तुळाकृती चकतीची परिमिती येणार आहे. आपल्याला इथं किती सांगितली? बहात्तर सांगितलेली, म्हणजे या छत्तीसची दुप्पट होणार आहे. म्हणजे छत्तीसची दुप्पट बहात्तर, म्हणजे छत्तीसची दुप्पट बहात्तर, छत्तीसची दुप्पट बहात्तर म्हणजे त्रिज्येची पण दुप्पट होणार आहे. म्हणजे सातची त्रिज्या किती होणार आहे? त्रिज्या किती येणार आहे? सातची दुप्पट चौदा सेंटीमीटर. म्हणजे पर्याय क्रमांक चार उत्तर येणार आहे. चौदा सेंटीमीटर त्रिज्या येणार आहे. आता जर तुम्ही मला सांगा, हुशार मुलगा असता तर हे करत बसणार आहे का? त्यांनी काय करायला पाहिजे? काय पाठ करायला सांगितले? सात, हां बोला बोला, चौदा, चव्वेचाळ, एकशे चोपन्न आणि छत्तीस, बरोबर. सात सेंटीमीटर त्रिज्या, चौदा सेंटीमीटर व्यास, चव्वेचाळीस पूर्ण वर्तुळाची प परीघ म्हणजे परिमिती, एकशे चोपन्न क्षेत्रफळ आणि छत्तीस अर्धवर्तुळाची परिमिती. आता इथं काय चांगलं आहे? अर्धवर्तुळाकृती चकतीची परिमिती बहात्तर, अर्धवर्तुळाची बहात्तर म्हणजे काय किती पट झाली? दुप्पट, त्रिज्येची दुप्पट चौदा उत्तर झालेलं आहे. म्हणजे या गोष्टी एवढ्या सोप्या आहेत. किती ओळी लागल्या? एकच ओळ फक्त मांडली, दोन मार्क खिशात. म्हणजे या पद्धतीनं जर तुम्ही गणितं सोडवली तर पहा ना, इकडे तुम्हाला मानावं लागलं, त्रिज्या माहीत नाही कोणती तरी एक त्रिज्या घेऊन त्याच्यावरनं वर्तुळाचा परीघ काढावा लागला, भागिले दोन करून अर्ध्या वर्तुळाचा परीघ काढावा लागला, त्यामध्ये व्यास ॲड करून अर्धवर्तुळाची परिमिती काढावी लागली आणि पुन्हा त्याच्यावरनं पटीत जावंच लागलं.
मग ते जर हे पाठ असेल तर सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस, सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. पाठ व्हायला अडचण आहे का काय? काहीच नाही. पाच शब्द फक्त पाठ करायचे. वर्तुळ संपूर्ण धडा या-, यामध्ये कव्हर होतो. केवळ सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस संपूर्ण वर्तुळावरचे कोणताही प्रश्न कसाही आला तर आपल्याला काही सेकंदामध्ये उत्तरापर्यंत पोहोचता येतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पहा, दोन वर्तुळांच्या त्रिज्याचे गुणोत्तर एकास दोन आहे तर त्यांच्या परिघाचे गुणोत्तर किती? आता हे गणित जर सोडवायचं असेल आपल्याला तर काय करावं लागतं, तर या ठिकाणी त्रिज्या मानाव्या लागतात, दोन वर्तुळं घ्यावी लागतात, त्यांच्या त्रिज्या मानाव्या लागतात आणि त्याच्यावरून परिघ काढावा लागतो आणि परिघाचं गुणोत्तर शोधायचं असतं. म्हणजे उदाहरणार्थ कसं होईल पहा, एक वर्तुळ आहे, या वर्तुळाची त्रिज्या सात सेंटीमीटर आहे, या वर्तुळाची त्रिज्या सात सेंटीमीटर, याचं, अ, परिघ काढावा लागेल. म्हणजे परिघाचं काय सूत्र आहे, टू पाय आर किंवा पाय डी वापरा, काय अडचण नाही. ओके, म्हणजे इथे काय होणार आहे, दोन गुणिले बावीस अंश छेद सात गुणिले रेडियस सात दिले, सात एके सात, सात दुने बावीस दुने चव्वेचाळीस सेंटीमीटर या वर्तुळाचा काय आला, परिघ आला. आता दुसऱ्या गणितामध्ये काय करायचे, त्रिज्याचे गुणोत्तर एकाच दोन आहे, मी हा एक भाग असेल तर दुसऱ्या त्रिज्या वर्तुळाची त्रिज्या किती असणार आहे, चौदा असणार आहे. ओके, मग याचं काढायचं आपल्याला. परिघ जर, जर त्रिज्या चौदा असेल तर इथे टू पाय आर आहे, म्हणजे इथे टू पाय आर म्हणजे काय होईल, दोन गुणिले बावीस अंश छेद सात गुणिले त्रिज्या किती आहे चौदा, सात एके सात, सात दुने चौदा, बावीस दुने चव्वेचाळीस, चव्वेचाळीस दुने अठ्ठ्याऐंशी, म्हणजे किती आलं, अठ्ठ्याऐंशी आलं. आता जर हुशार विद्यार्थी असता तर त्याने काय केलं असतं, इथे त्रिज्या किती आहे सात आहे, इथे त्रिज्या किती आहे चौदा, या ठिकाणी परिघ आला चव्वेचाळीस, या ठिकाणी परिघ आला अठ्ठ्याऐंशी, त्रिज्येचं गुणोत्तर काय एकाच दोन, परिघाचं गुणोत्तर काय एकाच दोन.
यात काय बदल होतो मला ते सांगा हो. ही दोन्ही जेव्हा आपण सूत्र वापरली, या सूत्रामध्ये किमती भरल्या, कॉमन काय काय आहे? कॉमन काय आहे? दोन दोन्हीकडे कॉमनच आहे, हा दोन दोन्हीकडे कॉमन आहे, पाय पण दोन्हीकडे कॉमन आहे. बदल कुठे आहे? आर आणि आर मध्ये बदल आहे. या ठिकाणी जो आर आहे सात आहे आणि या ठिकाणी आर चौदा आहे. म्हणजे त्रिज्येचं गुणोत्तर आहे तेवढंच परिघाचं येणार, कारण याची तेवढी टू पाय पट करायची. या सातला तुम्हाला कशाने गुणायचं आहे? टू पायने गुणायचं. आणि चौदाला पण कशाने गुणायचं आहे? टू पायनेच गुणायचे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला एकच गोष्ट करायची, म्हणजे चौदा गुणिले टू पाय करणार आणि तर सात गुणिले टू पाय करणार. म्हणजे एकाच संख्येला पहा टू पायने दोन्हीकडे गुणलेलं आहे, टू पायची सात पट आहे आणि टू पायची चौदा पट आहे, म्हणजे सात पटीच्या दुप्पटच येणार ना. म्हणजे याचं गुणोत्तर किती? त्रिज्येचं गुणोत्तर एकाच दोन, परिघाचंही गुणोत्तर एकाच दोन. म्हणजे इथं टू पायची सात पट होते आणि टू पायची चौदा पट होते, सात पट दोन्ही चौदा पट होते ना. म्हणजे इथं गुणोत्तर काय येणार आहे? एकास दोन. आणि मग हे आपल्या याच्यावरून जरी पाहिलं असतं तरी आपल्याला काय अडचण नाही. आपल्याला इथं काय सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस इथे काय गरजेचं नव्हतं, कारण आपण तिथे आपण सुरुवातीला ते बनव जेव्हा तो तक्ता पाहिला त्याच्यामध्येच आपण या गोष्टीचा वापर केला होता. तर या पद्धतीनं ही गणितं सोडवणं गरजेचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही जर प्रयत्न केला तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन.